विचार करत असताना, मतदान करत असताना विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करायला. पुढचे जे आपले प्रतिस्पर्धी आहेत त्यांनी जे मुद्दे समोर आणत आहेत ते समाजामध्ये तीड निर्माण करणारे, समाजाला विभाजित करणारे. आणि मी आपल्याला आवर्जून सांगतो, इथं आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या भगिनी बसलेल्या, या सर्व भगिनींना जर विचारलं आपण की मागच्या दोन हजार एकोणीसच्या आपल्या सरकारच्या काळात साहेब माननीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्या सरकारने एक योजना आणली. मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये आरोग्याची योजना त्या ठिकाणी लागू झाली. देवेंद्रजींनी तीच योजना आपल्या राज्यामध्ये लागू, लाडक्या बहिणीची योजना लागू केली. इथं तमाम मी बघत असताना जवळपास चाळीस टक्के मुस्लिम समाजाचा वर्ग दिसतोय, मुस्लिम समाजाच्या भगिनी दिसतात. एक प्रश्न मला आपल्याला विचारायचा आहे, हे सरकार जर मुस्लिम समाजाच्या विरोधात असतं तर लाडक्या बहिणीची योजना तुम्हाला मिळाली असती का? आज तुम्ही सर्वांना योजना मिळाली का? आरोग्याच्या बाबतीमध्ये ही योजना देत असताना अभिमन्यूजी आपण पाहिलं का हे कोणत्या समाजाची व्यक्ती आणि यांना योजना द्यायची नाही? किती संख्या आहे, किती बहिणींना त्या ठिकाणी योजना मिळाली आहे. पण मी खात्रीने सांगतो, ह्या औसा शहरातल्या जर आपण संख्या काढली तर सर्वात अधिक लाडक्या बहिणीची योजना जर कोणत्या समाजामध्ये गेली असेल तर ते आमच्या मुस्लिम समाजाच्या भगिनीमध्ये गेली. ही योजना दिली कोणी? ही योजना आपल्या सरकारने दिली. हे सरकार कोणतं आहे? भारतीय जनता पार्टीचं सरकार. आरोग्याची योजना, आरोग्याची योजना आपल्या घरामध्ये संकट आलं, अडचण आली, अडचण आल्यानंतर आपल्या घरामध्ये पूर्वी आपल्याला दवाखान्यात जायचं म्हटल्यानंतर ते पूर्ण घर मोडीस निघायचं. मला आठवतंय देवेंद्रजींनी महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून एक त्या ठिकाणी क्रांती घडवली राज्यामध्ये. आज त्या योजनेच्या माध्यमातून साहेब सर्वसामान्य कुटुंबाला किमान पाच लाख रुपये, बरोबर, पूर्वी मोदी साहेबांच्या माध्यमातून, नंतर माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून कोणत्याही कुटुंबामध्ये जर कोणती अडचण आली तर पाच लाखापर्यंत त्या कुटुंबाला आरोग्यासाठी मदत केली जाते. रोज आमच्याकडे फॉर्म येतात, आपण कधी सांगत नाही अभिमन्यूजी, आपण बोलत नाही आप्पा. रोज आपण जे अर्ज देतो, आज मी गेल्या निवडणुकीच्या पूर्वी आपण सात महिने झाले, आठ महिने झाले आपलं सरकार आलं, आपल्या माध्यमातून किती जणांना महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून आपण किती जणांना मुख्यमंत्री आरोग्य निधीतून किती जणांना पैसे दिले, अभिमन्यू सांगत असताना आपल्यालाही तुम्ही काढून बघा, तुम्ही सांगायला पाहिजे.
महिन्याला साहेब किमान पंचवीस ते तीस लाख माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून माझ्या छोट्याशा एका मतदारसंघामध्ये जातात. त्यांच्या मतदारसंघामध्ये पंचवीस तीस लाख, त्यांच्या मतदारसंघामध्ये पंचवीस तीस लाख हे सर्वसामान्य लोकांच्या आरोग्यासाठी जातात. हे फक्त सरकार भाजपचं सरकार आहे म्हणून करू शकते. आज या महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि आज आपण आपल्या जिल्ह्याकडे बघत असताना अनेक जणांना बघत असताना चांगलं झालेलं तेवढं आवडत नाही मिळून. बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आहेत, हे दोघं खरंच एकत्रित येतील का? आणि दोघं आजूबाजूला बसले एकमेकांना बोलतात का? अरे बाबा, तुम्हाला सांगायचंय आम्ही दोघं ठरूनच येतो. काय बोलायचं काय नाही, कसं चालायचं, काय बोलायचं, तुम्ही काय सांगायचं, आम्ही काय सांगायचं. अमित भाई बरोबर आहे का नाही? सगळं ठरूनच आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना आवर्जून मला सांगायचंय, हे बघा, एक टीम असते, क्रिकेटची टीम आहे, फुटबॉल टीम आहे. चकदे पिक्चर आला होता, शाहरुख खान त्याचं कॅप्टन काय कोच असतो. आणि प्रत्येक प्लेअरची क्षमता वेगळी असते. कुणी पुढे चांगला खेळू शकत असतो, कुणी मागच्या बाजूला डिफेन्स चांगला करू शकतो, कुणी गोलकीपर चांगला असतो. तसं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रत्येकाची वेगवेगळी क्षमता आहे. आता तसं पाहायला गेलं, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत माननीय बसवराज पाटील साहेब, त्यांच्यामध्ये असणारी क्षमता, त्यांच्यामध्ये असणारं कौशल्य, प्रत्येक माणसासोबत सन्मानाने बोलणं, प्रत्येक माणसाचा सन्मान करणं हे त्यांच्यातलं कौशल्य. प्रत्येकांचा सन्मान करून छोटा असल मोठा असल प्रत्येकाला सोबत घेऊन चालणं, प्रत्येकाला प्रेमाने बोलणं हे त्यांच्यातलं एक स्वभाव. अभिमन्यूचा स्वभाव काही जणांना वाटतो अरे बाबा कडक आहेत, पण एक चांगला प्रशासक, एक चांगला प्रशासक कधीही चांगला असतो. कामं जर वेगाने करायचे असतात, कामं जर झटकीपट एखादी गोष्ट आहे कामाच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये, मग आमच्या दोघांच्या मध्ये तुलना जर केली, कामं जर फास्ट पळवायची असतील, माननीय पाटील साहेब, कामं जर फास्ट पळवायची असतील, माझ्यापेक्षा अभिमन्यू जास्त कामं फास्ट, म्हणजे या चांगलं त्याचं कौतुक करायला. माननीय गडकरी साहेब म्हणतात, जी चांगली गोष्ट असते त्याचं कौतुक करायला पाहिजे आणि त्याचं मान्य करायला पाहिजे आणि ते घ्यायला पाहिजे. मी त्यांना विचारत असतो, आमची दोघांची बसल्यानंतर चर्चा होती, हे कामं कशी केली. मी त्यांना विचारलं की पानंद रस्त्यासारखी योजना तुम्ही कशी आणली, एक चांगला महाराष्ट्राच्या समोर आदर्श ठेवण्याचं काम त्यांनी केलं, त्याचं कौतुक देखील करायला पाहिजे. आम्ही त्यांना विचारलं, एकमेकांकडनं कशा पद्धतीने कोणती गोष्ट घ्यायला पाहिजे, एकमेकांचा जे टीम वर्क आहे पाटील साहेब, टीम वर्क. आता आपणमध्ये कौशल्य म्हणजे धाडस जर कुणाकडनं घ्यायचं असेल तर आप्पाकडनं घ्यायला पाहिजे. हो आप्पा, सगळ्या गोष्टीला करण्यासाठी धाडस लागतंय. आता धाडस झालं, मितभाषी झालं, प्रेमळ झालं, सर्वांना सांभाळून घेण्याचं झालं पाटील साहेबांमध्ये, आणि कामाला वेग आणायचं झालं. आता उरलं सुरलं जे काय असेल ते माझ्याकडे असेल, तर मी माझं काय ते सांगणार नाही. पण ह्या सर्वांना घेऊन एकत्रित एका दिशेने आम्ही चालतो. आणि का चालतो एकत्रित एका दिशेने? का आम्ही सर्वजण व्यासपीठावर एकत्रित आहे? कारण इथं बसणारा प्रत्येक व्यक्ती हा कार्यकर्ता आहे, हा खालून जमिनीहून इथं व्यासपीठावर आलेला प्रत्येक व्यक्ती आहे. आम्हाला या गोष्टीची जाणीव आहे. मी संभाजी पाटील आमदार का झालो, अभिमन्यूजी पवार आमदार का झाले, पाटील साहेब त्या ठिकाणी या जिल्ह्याचे अध्यक्ष का झाले, रमेश आप्पा ह्या भागामध्ये एवढ्या भलट्य माणसाला पाडून आमदार का झाले, याचं एकच कारण आहे, ते म्हणजे समोर बसलेली जनता, तुम्ही सर्वांमुळे आम्ही झालो. आणि आता निवडणुका कुणाच्या तो कार्यकर्ते. आम्ही पदावर कुणामुळे बसलो? आम्ही कार्यकर्त्यांमुळे पदावर बसलो. आणि आज जर कार्यकर्त्यांची निवडणूक असेल तर आम्ही सर्वांनी एकत्रित एका ताकदीने, एका दिलाने आणि एका जीवाने या कार्यकर्त्यांना पदावर बसायला पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्वजण ताकदीने एकत्रित फिरत आहोत. ही भूमिका आहे. सर्व समाजाला सबका साथ सबका विकास एक दिशेने सर्वजण चला. आणि माझी सर्व तमाम औसेकरांना विनंती, तुम्ही मतदान करा, औशाच्या मातीसाठी मतदान करा. या मातीने आपल्याला मोठं केलं, या मातीने आपल्याला जगवलंय. या मातीचा सन्मान कोण करणार आहे? या मातीचा सन्मान जर कोण करणार आहे त्याचं नाव आहे अभिमन्यूजी पवार. यांच्या पाठीशी आपण सर्वांनी मतदान करायला पाहिजे, ही विनंती करायला मी आपल्या सर्वांसमोर. शेवटी विकास हा प्रामुख्याने एक मुद्दा आहे, काम होणं महत्वाचं आहे. आज बोलत असताना शिवाजीराव सांगितले की राज्याचे मिनी मुख्यमंत्री म्हणून, नाही नाही तसं नाही, तसं नाही, जे आहे ते. आज तुम्ही जरी नाही म्हटलं त्यांना भीती वाटते, असं काय होत नाही. एवढे सगळेजण आम्ही, तुम्हाला मी मिनी मुख्यमंत्री म्हटलं तर त्याच्यात माझा देखील फायदा आहे. हा आपा देखील खुश झाले, दोघांपैकी एकाचा तरी फायदा होऊन जाईल. पाटील साहेब काहीच मत व्यक्त करत नाही. पण शेवटी काही असो, लातूर जिल्ह्याला यायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सर्वजण आम्ही सर्वजण ताकदीने राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ. विकासाचा मुद्दा असेल, रेल्वेचा विषय असेल, कोणताही विषय असेल, आम्ही कुणापर्यंत न जाता आम्ही दोघं एकत्रित ठरू, एकत्रित मार्ग काढू आणि परत आम्ही देवेंद्रजींकडे जाऊ आणि त्यांना देखील सांगू की आम्हाला विकास करायचा आहे. का औशाहून रेल्वे आली तर सगळ्यात जास्त फायदा माझ्या एम I D C मध्ये प्लॉट आहे इथं.
हा प्लॉट माझा आहे का नाही इथं? जागा आहे माझी. आणि तुम्हाला माहिती आहे का अभिमन्यू, सगळ्यात जास्त मोठा सहा एकर सांगितलं. त्यामुळे निश्चित विकास म्हणून, आणि खरंच तुम्ही जो निर्णय घेतला, बिलकुल आज तुम्हाला जागाच नाही आजूबाजूला, लातूरपर्यंत पूर्ण भरलं. विकास जर करायचा असला तर आपल्याला व्यापक दृष्टीने करायला पाहिजे. आणि तुम्ही नवीन एम I D C घेतली, नवीन माध्यमातून केलं, आणि हे करण्यासाठी सरकारला एम I D C आली, रेल्वे आले, इतर गोष्टी विकासाचे मुद्दे आले, तर रोजगार येणार. आणि हा रोजगार खेचून आणायचा असेल तर रोजगार खेचून आणण्यासाठी एक मजबूत नेतृत्व लागतंय. आणि ताई आमच्या आता नगराध्यक्ष आहेत, मी ताईंकडे बघत होतो, बोलत असताना त्यांनी ज्या पद्धतीने ताईंनी सांगितलं, आम्ही आत्ताच अभिमन्यूजींना म्हटलं, मी म्हटलं तुम्ही जेम ऑफ पर्सन निवडला, एक चांगला व्यक्ती तुम्ही या शहरासाठी नगराध्यक्ष म्हणून निवडला, तुम्ही त्यांचं कौतुक केलं. हे एक चांगलं सुशिक्षित शहर, ज्यांच्या मनामध्ये एक विजन आहे, मला या गावासाठी काहीतरी करायचं, एक विजन त्यांच्यामध्ये, असा चेहरा त्यांनी निवडला. आणि मी आपल्या सर्वांना सांगतो, विकासाला बघून मतदान करा. या गावाचं, या मातीचा विकास कोण करणार, या गावाला चार गोष्टी अधिकच कोण आणून देणार आहे, त्याच्या पाठीशी आपण राहा. आमच्या प्रियंका ताई, मी काल तुमचं एक हे पाहिलं, रील रील कोण होतं मला दाखवलं, त्याला एक प्रश्न विचारला होता की औशाचा विकास का मानसिकता बदलायची, असा काही तो प्रश्न होता ना.
हो हो. औषधाचा औषधला काय बदलायला पाहिजे? मानसिकता बदलायला पाहिजे का? तर हो, औषधाची मानसिकता बदलायला पाहिजे, विकासाच्या दृष्टीने गेलं पाहिजे.
तर त्याचं उत्तर असं आहे, त्यांनी उत्तर चांगलं दिलं, औशाची औशाच्या विकासासाठी आपल्याला मानसिकता आता आपल्याला बदलावं लागेल, हे त्यांनी त्या ठिकाणी योग्य त्यांनी सांगितलं. आणि मानसिकता आपली विकासाकडे घेऊन जायला पाहिजे. सामाजिक बांधिलकी, सामाजिक रचनेमध्ये घरामध्ये तीड न निर्माण करता एकजुटीने सबका साथ सबका विकास ही भूमिका अभिमन्यूजींनी जी मांडली ती आपण सर्वांनी लक्षात घ्यावी. अधिकचा वेळ न घेता, आणि किती आपले नगरसेवक आहेत, तेवीस, आणि विरोधकांनी किती येतो म्हटले, चुकीचं सांगितलं फिगर तुम्ही. नाही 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 चुकीचं फिगर झालं, तुमच्या लक्षात आलं नाही. त्यांना म्हणायचं होतं ते तीस, ते काही बोलतात, बोलायला काही त्यांनी म्हटलं राजा बाबू आहेत, काही बोलू शकतात. तेवीसच्या जागी हम तेहतीस चुन के लाएंगे, आपण पण टाळ्या वाजवतो. असं नाहीये. जे माहिती आहे, जे तंतोतंत आहे, ज्या गोष्टी माहिती आहेत, खऱ्या अर्थाने ज्या गोष्टी व्हायला पाहिजे ते काम करण्याचं आपण दृष्टिकोन ठेवतात. परत एकदा सर्व नगराध्यक्ष नगराध्यक्ष उमेदवार आणि सर्व नगरसेवक आपल्याला अंतःकरणातून शुभेच्छा देतो. निश्चितपणे या जिल्ह्यामध्ये पाचीच्या पाची नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये, माननीय अध्यक्ष साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी राहतील, हा विश्वास व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय संभाजी भैया.
यानंतर कुणी ज्यांना शांत, प्रेमळ व संयमी म्हटलं, कुणी ज्यांना खमके खमक्या जिल्हाध्यक्ष म्हटलं, असे आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बसवराजजी पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा समारोप करावा.
आजच्या या प्रचार सभेमध्ये ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते या जिल्ह्याचे पालकमंत्री, माजी पालकमंत्री होतील सुद्धा, काय सांगता येत नाही. हो, तर आमचे परममित्र सन्माननीय आमदार संभाजीराव पाटील साहेब आजच्या या सभेमध्ये खास करून आवर्जून या ठिकाणी उपस्थित आमदार रमेशअप्पा कराड साहेब, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि आमचे मित्र अभिमन्यू पवार साहेब, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव मानेजी, ज्यांच्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी एकत्रित झालेले आहोत ते आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बनसोडेताई, सर्व अधिकृत उमेदवार, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या प्रचार सभेला आवर्जून उपस्थित असलेले आमचे सर्व मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र, उपस्थित बंधूंनो, खरं म्हणजे खूप सुंदर अशा प्रकारची ही सभा आहे आणि आपण आमच्या सर्व मित्रांचं आपण अतिशय चांगली भाषणं आपण या ठिकाणी ऐकलात. सुरुवातीला आमचे शिवाजीराव माने साहेब बोलले, नंतर आमचे कराडप्पा बोलले, अभिमन्यूजींनी सुद्धा या ठिकाणी आपल्या मतदारसंघाच्या विकासाच्या संबंधी त्यांनी बोललं बोलले आणि त्यानंतर पाटील साहेबांनी आपल्याला या ठिकाणी सविस्तर अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं.
खरं म्हणजे प्रचार सभा म्हणल्यानंतर त्याला खूप मोठं महत्व आहे. आपण ज्या वेळेला कुठल्याही सभेमध्ये भाग घेतो, सभेमध्ये जातो, बोलतो, भेटतो, अनेक कार्यक्रमामधून सुद्धा आपण भेटण्याचा सातत्यानं प्रयत्न करतो, परंतु ज्या वेळेला सभेमध्ये आपण प्रचार सभेमध्ये आणि विशेष करून निवडणुकीच्या सभेमध्ये आपण ज्या वेळेला येतो त्यावेळेला एक चांगल्या विचाराची देवाणघेवाण करण्याचा प्रयत्न आपण सातत्यानं करतो. आणि निवडणुका म्हणल्यानंतर लोकशाहीमध्ये त्याला खूप मोठं महत्व आहे. आणि आपण निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोकांचा सहभाग आणि सहकार्य सुद्धा कसं आपल्याला घेता येईल या संबंधीचा सुद्धा प्रयत्न आपलं सातत्यानं असतो. आणि म्हणून आपण ज्या ज्या वेळेला निवडणुकीला सामोरं जातो त्यावेळेला आपण अनेक चांगले विचार, मुद्दे आणि जिथं आपल्याला लोकांना संधी दिली काम करण्याची त्या ठिकाणी लोकांसमोर लेखाजोखा मांडण्याचा प्रयत्न आपण केला की बुवा आम्ही काय केलं आणि आम्ही काय करू शकलो. तुम्ही आम्हाला निवडून दिलात, तुम्ही आम्हाला संधी दिलात आणि मग निवडून दिल्यानंतर, संधी दिल्यानंतर आपण काय करू शकलो हे सांगण्याचं मुख्य व्यासपीठ जर कुठलं असेल तर मला वाटतं ही प्रचाराची सभा. आणि म्हणून आम्ही आमची भाषणं सगळी आपण ऐकलात. आमचे कराडप्पा काय बोलले, संभाजीराव काय बोलले, अभिमन्यूजींनी काय बोललं बोलले हे सगळं आपण ऐकलं. आम्ही सांगितलं आम्ही लातूरकरांच्यासाठी काय केलं, ग्रामीण लातूरसाठी आम्ही काय करू शकलो, उदगीरसाठी आम्ही काय करू शकलो, निलंग्यासाठी आम्ही काय करू शकलो आणि औशासाठी सुद्धा आम्ही काय करू शकलो आणि आम्ही काय करू शकणार आहोत हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी सातत्याने केला. आणि मला वाटतं हीच खऱ्या अर्थानं प्रचाराची सभा याला आपल्याला म्हणावं लागेल. आणि आम्ही ज्या ज्या वेळेला निवडणुकीला सामोरं जातो त्या त्या वेळेला एक चांगले विचार, चांगले उमेदवार, सामाजिक समतोलपणा, विकासाची भाषा या सगळ्या गोष्टीला एकत्र करून आपण निवडणुकीला सामोरं जातो. मी आज अभिमानानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो जिल्हा अध्यक्ष या नात्यानं की काल आम्ही पहिली सभा आमची उदगीरला झाली, अतिशय चांगली सभा. एक दुर्दैवी घटना घडली होती म्हणून एक दोन तास उशीर झाला, आणि म्हणून त्या सभेमध्ये ज्यावेळेला आम्ही गेलो, उदगीर हे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नगरपालिका, एक क्लासची नगरपालिका, आणि त्या शहरामध्ये आतापर्यंत खूप काही चांगल्या गोष्टी, चांगलं काम, विकासाचं काम त्या ठिकाणी करू शकलो. म्हणून आमच्या सगळ्या मित्रांनी लोकांना हीच विनंती केली की आता आपण जे मत देणार आहात, जे आम्हाला सहकार्य करणार आहात, ते आमच्या या कामाला, विचाराला, विकासाला आपण मतदान करावं, हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही उदगीरमध्ये त्या ठिकाणी केला. उदगीरमध्ये आम्ही कुणाला उमेदवारी दिली? एक अतिशय चांगला सुज्ञ अशा प्रकारची आमच्या भगिनी हुडेच आहे, स्वाती हुडे. आणि ते स्वाती हुडे हे लिंगायत समाजातून येतात आणि म्हणून त्यांना आम्ही उमेदवारी दिली. समाज म्हणून नाही, ती कार्यकर्ता म्हणून सुद्धा. हे अशा प्रकारचं एक चांगली उमेदवारी आम्ही त्या उदगीर याच्यामध्ये आम्ही दिलं. त्याच्यानंतर आम्ही अहमदपूरला गेलो आणि आम्ही अहमदपूरला ज्यावेळेला आमची सभा झाली, मला वाटतं ती सभा जवळपास तीन तास वेळ झाली, तीन तास तब्बल तीन तासाची वेळ, पण तरी सुद्धा ते सभागृहामध्ये मोठी चांगली उपस्थिती होती. आमच्या भगिनी होत्या, माता भगिनी, आमचे सर्व बांधव, ही सगळी माणसं त्या ठिकाणी उपस्थित होती. आणि आम्ही त्या ठिकाणी सुद्धा अहमदपूरला एक चांगला उमेदवार, तो ॲडव्होकेट आहे, उच्च विद्या विभूषित आहे, हत्ते, तोही मला वाटतं लिंगायत समाजातून येतो. म्हणजे त्या ठिकाणी उमेदवारी देताना आम्ही कधी त्याची जात, धर्म, पंथ पाहिलं नाही. जो कार्यकर्ता आहे, जो काम करणार आहे, त्याला आम्ही कसं मदत करता येईल या संबंधीचाच प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही रेणापूरला आलो. रेणापूरला तरी आप्पा किती उशीर झाला, दहा वाजले, दहा, आणि दहा वाजता सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी लोक उपस्थित होते. म्हणून मी आप्पाकडे बघत राहिलो, आप्पा ह्याच्यामुळे तर निवडून आले.
की आपण दहा वाजता आलेला असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक उपस्थित आहेत. मला राहून राहून वाटत होतं की एवढे मोठं बलाढ्य निवडणूक अप्पाने जिंकली, महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवला, काय होऊ शकतं हे दाखवलं. आणि म्हणून त्या ठिकाणी मलाही जाण्यासाठी मला फार उत्सुकता होती की नेमकं बघावं. आणि आम्ही गेल्यानंतर तिथल्या लोकांचं प्रेम, तिथल्या लोकांचं सगळं कामाची पद्धत, हे सगळं पाहिल्यावर आम्ही सुद्धा भारावून गेलो. आणि आम्ही तिथं उमेदवारी अकनगिरेला दिली. पूर्वी आम्ही अभिषेक अकनगिरेला उमेदवारी दिली होती. तो मुलगा अतिशय ऍक्टिव्ह, कामाची पद्धत, खूप मोठं चांगलं माणूस, त्याला आम्ही उमेदवारी त्या ठिकाणी दिली. आम्ही दिली म्हणजे पक्षानं दिली. एक ओबीसी समाजातून तो आहे, बरोबर आहे का पाटील साहेब? एक ओबीसी समाजातून.